Welcome to Travel and Stay. मंडळी, तुम्ही दिलेल्या प्रचंड प्रतिसादामुळे माझघरच्या व्हिडिओला चक्क चक्क 10,000 व्ह्यूज आले. त्यासाठी मी तुमची खूप खूप आभारी आहे. आज माझघरच्या बाजूलाच असलेल्या फॅमिली ट्रीचा आपण रिव्ह्यू करणार आहोत. Travel and stay चॅनलला सबस्क्राईब करून जर तुम्ही बेल आयकॉन प्रेस केला तर फिरण्याच्या आणि खाण्याच्या विविध ठिकाणांचे रिव्ह्यू तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.
आहे आमची प्लेट आणि श्रेया उचलती plate. A, it's a 3D
real होते ना? हो ना, हे बघ, रिअल वाटते ना?
या
3D तर हे actually table mat.
Table mat.
अरे 3D.
Family ट्रीच्या मेन्यू कार्डचे सगळे फोटो नेहमीप्रमाणे मी travel and stay 2022 या इन्स्टा पेजवर पोस्ट केलेलेच आहेत. जर तुम्हाला कुठल्याही हॉटेलचं मेन्यू कार्ड बघायचं असेल तर आत्तापर्यंत मी ज्या ज्या हॉटेलला व्हिजिट केलं त्या सगळ्याचे मेन्यू कार्ड हे इन्स्टा पेजवर तुम्हाला मिळतीलच. शिवाय माझ्या यूट्यूब व्हिडिओमध्ये फूडची प्राईज, मेन्यू कार्ड हे सगळं शेअर केलेलंच असतं. ह्यापुढेही मी असंच हे सगळं शेअर करत राहावं यासाठी एक लाईक तर तुम्ही नक्कीच करा, त्यामुळे मला कळेल की हे व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त ठरतायत. फॅमिली म्हटलं की फॅमिलीत सगळ्या टाईपचे लोकं येतात. बिंदास खाणारे, काहींना पथ्य असतं तर काही डाएटवर असतात. तर पथ्य आणि डाएटवर असलेल्यांसाठी खास हे आहे ग्रीन एक्झॉटिक सूप. खूप टेस्टी यम्मी असं हे सूप आहे. मी खास ब्रोकोली सूप त्यांच्याकडे मागितलेलं आणि त्यांनी आम्हाला सजेस्ट केलं आहे हे ग्रीन एक्झॉटिक सूप.
हा, जरा वेगळी टेस्ट आहे बाकीच्या ह्याच्या.
हो ना, हे टोमॅटो बासिल सूप आहे. त्यात ते जे टाकलंय
हा. हा हा.
हे बासिल आहे आणि त्याच्याबरोबर क्रम्स पण दिलेत.
पण टेस्टच वेगळी आहे. आपण नेहमी खातो ना, हो, टेस्टी, खूप टेस्टी.
टेस्टी आहे ना?
आता इकडे काय लिहिलं ते मी तुमच्यासाठी रीड करणार आहे. A family are like branches on a tree. We grow in different direction, yet our roots remain the same.
दोन सूप पिऊन झाल्यावर आमची नेक्स्ट ऑर्डर आली आहे पनीर बासिल कोरिएंडर. हे पनीरचं स्टार्टर आहे. फॅमिली ट्रीच्या ह्या डिशविषयी रिव्ह्यू द्यायचा म्हटलं तर पनीर बासिल कोरिएंडरकडे बघून असा फ्रेश फील येत होता. कुठेतरी तेल टपकतंय, मसालाच उघळतोय असं काही आम्हाला इकडे दिसलं नाही. त्यामुळे फॅमिली ट्री हा फॅमिली आउटिंगसाठी एक उत्तम पर्याय आहे. पांढरं शुभ्र पनीर मसाल्यामध्ये मॅरिनेट करून दिल्यामुळे स्वादिष्ट लागत होते. त्यावर ही ग्रीन चटणी फारच स्पेशल लागत होती. Green exotic soup, tomato basil soup, त्याचप्रमाणे पनीर बासिल कोरिएंडर ही डिशही आम्हाला खूप आवडली. या श्रावण मासात छानसं व्हेजिटेरियन रेस्टॉरंट आम्हाला फायनली मिळालं आहे. तुमच्यासाठी फॅमिली ट्रीची लोकेशन पिन मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. आम्ही पुढची डिश ट्राय केली ती म्हणजे पनीर लपेटा आणि त्याबरोबरच मागवली आहे पोळी. लास्ट टाईम लपेटा ही डिश बॉम्बे धाबाला खाल्लेली. जर तुम्हाला आठवत असेल तर त्या व्हिडिओमध्ये मी त्याचा रिव्ह्यूही दिला आहे. पण फॅमिली ट्री या रेस्टॉरंटमधली पनीर लपेटा ही डिश अतिशय स्वादिष्ट होती आणि तिकडच्या पोळ्याही छान मोठ्या आणि लुसलुशीत होत्या. तिकडे गव्हाच्या रोटीचा ऑप्शनही आम्ही ट्राय केला.
पुढची डिश आहे व्हेज दम बिर्याणी. ह्याची टेस्ट दम बिर्याणीसारखी तर नव्हती, पण राईस टेस्टी होता. मी प्रत्येक नवीन ठिकाणी जाते तेव्हा तिकडचा एक्स फॅक्टर शोधत असते. बऱ्याच हॉटेलमध्ये मला तो मिळतही नाही, पण फॅमिली ट्रीमध्ये एक्स फॅक्टर म्हटला तर तिकडची फूड क्वालिटी आणि ॲम्बियन्स आहे. इथे आजी आजोबा, आई बाबा, काका काकू यांच्या थीमने बनवलेल्या चेअर्स आहेत.
एवढ्या सुंदर वाईब्स आहेत या हॉटेलच्या. इन केस तुम्ही आलात फॅमिली ट्रीमध्ये तर नक्की या इनर साईडला बसा. स्त्री.
इकडे बॉक्सेस आहे. हे बघ, इकडे तुम्हाला जवळ आल्यावरच तुम्हाला दिसेल, पण तुम्ही पाहू.
फॅमिली ट्री या रेस्टॉरंटचं टायमिंग्स आहेत सकाळी 11:30 ते 3:30. आतमध्ये बसलेल्या गेस्टचे ऑर्डर 4 वाजेपर्यंत घेतले जातात, त्याच्यानंतर ऑर्डर घेणं ते थांबवतात. आणि संध्याकाळी 6:30 ते 11:30. तर आता तुम्हीही कमेंटमध्ये लिहून मला सांगा की तुम्हाला फॅमिली ट्रीचा हा रिव्ह्यू कसा वाटला. काही इम्प्रूव्हमेंट असतील तर नक्की सजेस्ट करा आणि travel and stay चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड्सबरोबर शेअर करा. पुनर्मिलापम.